नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती हवामान अपडेट आणि सविस्तर बातमी सर्वात आधी देत असतो. कोकणमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, ठाणे आणि पालघर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील होईल असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. खानदेश भागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये देखील सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सांगली, अहमदनगर, सातारा आणि सोलापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर असणार हा देखील अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मराठवाड्यात हिंगोली, लातूर, बीड, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील सर्वदूर जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये वर्धा, वाशिम, भंडारा, यवतमाळ, नागपूर, बुलढाणा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती आणि अकोला या सर्व जिल्ह्यांमध्ये देखील विजांच्या कडकडासह जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.